कोल्हापुरातील गगनबावडा तालुक्यातील बोरबेट येथील कल्पना आनंद डुकरे यांना प्रसूतीसाठी गगनबावडा येथून कोल्हापुरात हलवत असताना 108 रुग्णवाहिकेतच कल्पनाने बाळाला जन्म दिला. मात्र दुर्दैवानं या दरम्यान बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट येथील 29 वर्षीय कल्पना आनंदा डुकरे यांना प्रसूतीसाठी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात सकाळी 9:45 वाजता दाखल केलं. अपुऱ्या सुविधांमुळे त्यांना कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात रेफर करण्यात आलं. पण मुसळधार पावसानं गगनबावडा कोल्हापूर रस्ता पूरग्रस्त झाला. रस्ता बंद असल्यानं रुग्णवाहिकेनं असळजपर्यंत प्रवास केला. तिथून पडवळवाडी मार्गे खोकुलेपर्यंत चालत गेले. खोकुर्ले इथं 108 रुग्णवाहिकेतच कल्पनाची डिलिव्हरी झाली. डॉक्टर स्वप्नील आणि ड्रायव्हर सतीश कांबळे यांनी अथक परिश्रम घेतले. आई सुखरूप राहिली, पण बाळ वाचलं नाही. कल्पनाची नाजूक प्रकृती लक्षात घेता तिला पुराच्या पाण्यातून वाट काढत CPR रुग्णालयात पोहोचवलं. 108 रुग्णवाहिकेची तत्परता जीवनदायी ठरली, पण ग्रामीण वैद्यकीय सुविधांच्या कमतरतेमुळे प्रश्न उपस्थित झाले.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.